ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. जिल्हा उद्योग केंद्र व मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमच्या माध्यमातून पृथ्वी संग्राम ग्रामविकास संस्थेच्या पुढाकाराने आज कडेपूर येथे महिला उद्योजक मेळावा पार पडला. या मेळाव्यास जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी तसेच संग्रामसिंह देशमुख, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सांगली हे उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये तालुक्यातील महिला उद्योजकांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर तालुक्यातील निकिता प्रल्हाद माळी, स्वाती अतुल गवंडी, संगीता लालासो भोसले, रोहिणी सुहास पवार, हसीना सादिक मुलाणी या पाच महिला उद्योजकांची मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीचे सूत्रसंचालन व निवेदन मंगल तुपे यांनी केले. त्याद्वारे उपस्थित महिलांना स्फूर्ती मिळाली. तसेच या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाद्वारे दिला जाणारा लाभ या अनुषंगाने कर्ज मागणीचे फॉर्म उद्योजक महिलांच्याकडून भरून घेण्यात आले. हे फॉर्म जिल्हा उद्योग केंद्राकडे सुपूर्द करण्यात आले. या मेळाव्यास मार्गदर्शन करताना विद्या कुलकर्णी मॅडम यांनी उपस्थित महिलांना सांगितले की महिलांनी पूर्णपणे घरची जबाबदारी स्वीकारायला हवी, यासाठी जिल्हा उद्योग केंद्र त्यांच्या पाठीशी आहे. या महाराष्ट्र रोजगार निर्मिती कार्यक्रमामधून शासन तुमच्या पाठीशी आहे. ज्या महिला उद्योग व्यवसाय करू इच्छितात या महिलांना शासनाद्वारे खुल्या वर्गातील महिलांना 25% व मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीमधील महिलांना 35% अनुदान कर्ज प्रकरणाचा अनुषंगाने दिले जाणार आहे. याचा फायदा सर्व महिलांनी घ्यावा व आपण आपल्या गावामध्ये उत्पादन सुरू करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलावे असे उपस्थित सर्व महिलांना आवाहन करण्यात आलं. तसेच ग्रामीण भागामध्ये पृथ्वी संग्राम ग्रामविकास संस्थेसारख्या संस्था आज काम करत आहेत, त्यामुळे महिलांना खूप मोठी संधी मिळत आहे असे गौरवोद्गार संस्थेच्या बाबतीत कुलकर्णी यांनी काढले. श्री संग्राम देशमुख यांनी सांगितले की सर्व शासनाचा लाभ महिलांनी घ्यावा यासाठी आम्ही आपल्या सर्व महिलांच्या पाठीशी उभे आहोत. जेवढी आवश्यकता भासेल ती सर्व पृथ्वी संग्राम ग्रामविकास संस्थेच्या माध्यमातून आपल्याला करण्यात येईल. यामध्ये नियोजन, प्रकल्प अहवाल तयार करणे, कर्ज प्रकरण, त्याचबरोबर उद्योगाचे पॅकिंग, मार्केटिंग या सर्व विषयासाठी संस्था आपल्या सोबत आहे. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब यादव यांनी केलं. तसेच याचे सूत्रसंचालन गायत्री सुतार यांनी केलं व आभार सिद्धार्थ रणदिवे यांनी मानले. या मेळाव्यास उपस्थित असलेल्या सर्व महिलांची भोजन व्यवस्था केलेली होती. अपर्णा संग्रामसिंह देशमुख, मंदाताई करांडे, माजी सभापती मंगल क्षीरसागर, माजी सभापती रुपाली दादासाहेब यादव, मनीषा हिंदुराव यादव, प्रिया सूर्यजी यादव आदींसह महिला उपस्थित होत्या. Bureau report, 7 Star News.